Ramakrishna Hari मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. येणाऱ्या गुरुवारी म्हणजे 24 जुलैला दीप अमावस्या आहे, ज्याला आपण गतहरी अमावस्या असं देखील म्हणतो. त्याचबरोबर दिव्यांची अवस देखील म्हटलं जातं. या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी, मंत्र कोणता बोलावा, मुलांना कसं ओवाळावं याचा संपूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्येच्या दिवशी कोणते प्रभावशाली उपाय करणार आहोत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. मुलांच्या प्रगतीसाठी, पितृदोष निवारणासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे. फक्त उपाय करून चालत नाही, तर त्याबरोबर आपल्याला सेवा देखील करायची असते. तर बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय सांगते. तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर तो कुठे लावायचा, तर तो तुम्हाला ईशान्य कोपऱ्यात लावायचा. ईशान्य कोपरा कोणता, तर उत्तर आणि पूर्वच्या मध्ये जो कोन असतो तो ईशान्य कोपरा. त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिवा लावायचा. दिवा हा तुम्ही थोडासा मोठाच घ्या, म्हणजे तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा दिवा तेवत राहील याकडे लक्ष ठेवायचं आहे. आता बघा, तुम्हाला जर ईशान्य कोपऱ्यात लावणं शक्य नसेल तर तुम्ही देवघराजवळ सुद्धा लावू शकता. आता बघा, एक प्लेट घ्या. प्लेटमध्ये कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे. कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यामध्ये 4 टिंब, साईडला 2 रेषा द्यायच्याच आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. जर तुमची परिस्थिती नसेल तर हरकत नाही, तुम्ही तेल टाकू शकता, पण जर तुमच्याकडनं पॉसिबल होत असेल तर मी म्हणेन की तुम्ही शुद्ध गाईचं तूपच टाका. तर बघा, कारण माता लक्ष्मीसाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवाच लावला जातो. हा दिवा तुम्हाला दिवसभर तेवत ठेवायचा आहे. तर सकाळी तुमची पूजा झाल्यानंतर तुम्ही हा दिवा लावू शकता. तर बघा, असं प्लेटमध्ये तांदूळ ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर तो दिवा ठेवायचा आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 2 लवंग टाकायचे आहेत आणि थोडेसे केशर टाकायचं आहे, जे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर बघा, त्यानंतर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यासमोर तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. सेवा कुठली करायची, तर तुम्ही श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 11 वेळा किंवा मग 16 वेळा तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र आणि एक माळ तुमच्या गुरूंची, स्वामींची तुम्हाला करायची आहे. अशी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला साधी सोपी 5-10 मिनिटाची सेवा आहे, ती तुम्हाला करायची आहे. आता बघा, ही सेवा केल्यानंतर तुम्ही आता हा दिवा लावल्यानंतर तुम्ही तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकता. माता लक्ष्मीची अतिशय आवडती सेवा आहे. ओम महालक्ष्मी नमः किंवा मग कमलात्मक मंत्राचा तुम्ही जप करून करू शकता. आता अशी माता लक्ष्मीची सेवा केल्यानंतर आता तुम्हाला उपाय आणि सेवा दोन्ही सांगितलं. तर बघा, एवढंच लक्षात ठेवा की तो दिवा जो आहे तो दिवसभर तेवत राहिला पाहिजे. दुसरी गोष्ट, पितरांसाठी तुम्हाला सेवा सांगते. तर पितरांसाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळीच एका वाटीमध्ये सगळं आपलं आवरून झाल्यानंतर, साफसफाई झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर एका वाटीमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर जातानाचा उजवा हात, घराच्या बाहेर प्रवेश करतानाचा, घराच्या बाहेर पडतानाचा आपला उजवा हात, त्या साईडला तुम्हाला एका वाटीमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत. दिवसभर ते तांदूळ त्याच ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत आणि संध्याकाळी दिवस डुबल्यानंतर तुम्हाला त्या तांदूळा म्हणजे ते वाटीमध्ये जे तांदूळ ठेवले त्याच्यावर 2 कापराच्या वड्या सुद्धा ठेवायच्या आहेत आणि नंतर संध्याकाळी त्या कापुराच्या वड्या तुम्हाला जाळायच्या आहेत. ओम पितृदेवतायन नमः, पितृदेवताय नमः असं म्हणून तुम्हाला ते जाळायचं आहे. पितरांच्यासाठी आपण ही सेवा करत आहोत. त्याचबरोबर दुसरी अशी गोष्ट की संध्याकाळच्या वेळेला आपल्याला घरातून बाहेर जाताना आपल्या आता बघा, घरातून बाहेर जाताना उजव्या हातावर तांदळाची वाटी ठेवली, त्यावर कापराच्या वड्या ठेवल्या आणि त्या संध्याकाळी जाळल्या असं. आणि त्याच संध्याकाळी त्याच वेळेला तुम्हाला आपल्या डाव्या हातावर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावरती एक मातीची पंटी घेऊन त्या मातीच्या पंटीमध्ये तिळाचं तेल घालून त्यामध्ये काळे तीळ टाकून तुम्हाला एक पितरांच्या नावाने सुद्धा दिवा लावायचा आहे. पितृ अष्टक आणि आता सेवा म्हटला, दिवा लावत असताना पितृदेवतेचं स्मरण करायचं आहे, पितृ अष्टक म्हणायचं आहे, पितृस्तुती म्हणायची आहे. पितृ अष्टक खूप सोपं आहे, 2 मिनिटाचं काम आहे, तुम्ही ते म्हणू शकता. गुगलला, युट्यूबला तुम्ही बघू शकता. हे बघा, या दिवशी पितृ पृथ्वीवर येत असतात आणि ते बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करतो. आणि महिलांनी तर आवर्जून पितृदोष तुम्हाला आहे नाही आहे याच्याशी काही घेणं नाही, पण ही पितरांची सेवा तुम्ही करा, कारण महिलांना दुहिता म्हटलं जातं आणि ती दोन्ही घरांचं हित बघत असते, त्यामुळे तिला दोन्ही घरांचा पितृदोष लागतो, सासरचाही आणि माहेरचाही. पितृदोष बघा हा चालू पिढ्याचा नाही तर तो 3 पिढ्यांचा पितृदोष असतो. प्रत्येक पिढीची सेवा करणं आपल्याला जमत नसतं, म्हणून आपल्याला पितृदोष निवारणासाठी हे उपाय करावे लागतात आणि सेवाही करावी लागते. सेवा काय तर पितृअष्टक किंवा पितृस्तुती तुम्ही म्हणू शकता. आता बघा, हे झालं. त्याचबरोबर तुम्ही सकाळी दक्षिणेला तोंड करून एक तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी, थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकून तुम्ही दक्षिणेला तोंड करून ओम पितृदेवताय नमः असं म्हणून तुम्ही त्यांना अर्घ्य देऊ शकता. तुमचे पितृ ह्या ते पाण्याने तृप्त होतात असं म्हटलं जातं. पितरांच्यासाठी सेवा अमावस्येला आवर्जून करावी. प्रत्येक अमावस्येला केला तर अतिशय उत्तम, कारण पितृदोष हा खरंच खूप वाईट असतो. आता असं काही लोक म्हणतात की जिवंतपणी सेवा केला, मेल्यावर काय कर फायदा. अर्थात अगदी बरोबर आहे, पण मला एक सांगा, प्रत्येक पिढीची सेवा करणं तुम्हाला जमतं का? 3 पिढ्यांचा पितृदोष लागत असतो, मी आधी सांगितलं. त्यामुळे दर अमावस्येला आपल्या पितरांच्या नावाने तुम्ही काही बघा, आता तुमचे कोणी ऍक्सिडेंटमध्ये कुठल्या एजमध्ये, त्या एजनुसार तुम्ही गरजू व्यक्तींना काही ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या दान करू शकता. खूप चांगलं तुम्हालाही प्रसन्न वाटेल आणि पुढचाही, कारण पित्र बघत असतात की तुम्ही त्यांच्यासाठी काय करता. तर बघा, हे झालं पित्रांचं. आता तिसरं म्हणजे आपल्या मुलांसाठी. प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते, कारण आईचं सगळं विश्व मुलांमध्येच रमलेलं असतं. तर आपले मुलं चिडचिड करतायत, त्यांना कुठे बाहेरची नजर लागली आहे का, त्यांचं मन अभ्यासात लागत नाहीये का, ऐकत नाहीयेत का, तर यासाठी सुद्धा उपाय आहेत. तर बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला लवंगांचा उपाय सांगते. 5 लवंग घ्यायच्या, 5 लवंग घ्यायच्या आणि मुलाला आता तुम्ही कुठेही घरामध्ये उभं करू शकता, देवघराजवळ केलं तरीही चालेल, फक्त दक्षिणेला तोंड करून उभं करू नका. तर मुलाच्या पायापासून डोक्यापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला त्या 5 लवंग हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि 7 वेळा त्या उतरवायच्या आहेत. उतरवताना श्री गुरुदेव दत्त म्हणा किंवा तुम्ही नामस्मरण करतच ओम श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त म्हणून 7 वेळा, आणि 7व्यांदा जेव्हा तुम्ही ते उतरवणार तेव्हा माझ्या मुलाच्या मागे लागलेली इडापिडा नजर दोष सगळं निघून जाऊ दे असं म्हणून तुम्हाला बाहेर त्या जाळायच्या असतात. आता एक लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा तुमच्या मुलांची दृष्ट काढायला जाल त्या आधीच तुम्हाला एखादं टोपलं किंवा एखादं म्हणजे जरा खराब असेल त्याच्यामध्ये तुम्हाला थोड्याशा काड्या बिड्या लावून गौरीचा तुकडा वगैरे असेल, कागद वगैरे असेल, थोडासा धूर आधीच करून ठेवायचा आणि कापुराच्या वड्या सुद्धा टाकून ठेवायच्या. आणि जेव्हा तुम्ही उतारा मुलांवरून त्या लवंगा उतरवणार तेव्हा डायरेक्ट त्या बाहेर नेऊन टाकायच्या, गॅसवर विसवर जाळायच्या नाही. मी आधीच सांगते, घरामध्ये करायचं नाही, उतारा हा बाहेरच नेऊन टाकायचा असतो. तुमच्या आता फ्लॅटमध्ये राहत असाल तर थोडाशी जागा असते समोर, तर तुम्ही तिथे करू शकता. आणि राहतं घर म्हणजे बसकं घर असेल तर हरकतच नाही, तुमच्या अंगणामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. मग आता ते लवंगा जेव्हा तुम्ही जाळायला टाकणार त्यानंतर त्याला बघत बसायचं नाही की ह्या पेटल्या का नाही, त्या राहिल्या का नाही, अजिबात नाही. एका साईडला कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे त्याच्याकडे नंतर एकदा टाकल्यावर बघायचं नाही. आणि एक मग्गा पाणी आधीच बाहेर नेऊन ठेवायचं, जेणेकरून त्या तुम्ही त्याच्यामध्ये अग्नीमध्ये टाकल्यानंतर हातपाय धुवून तुम्ही म्हणजे पायावर पाणी घेऊन तुम्ही घरात यायचं. घरात आल्यानंतर सरळ बाथरूममध्ये जायचं, परत एकदा हातपाय धुवायचे, आपल्या देवाजवळ यायचं, नमस्कार करायचा, चूक भूल झाली असेल, काही चुकलं असेल तर क्षमा याचना करायची, माझ्या मुलाला दीर्घायुष्य दे, त्याच्या जीवनामध्ये काहीही वाईट असेल तर ते निघून जाऊ दे अशी स्वामींना प्रार्थना करायची, महाराजांना प्रार्थना करायची आणि आपल्या नंतर तुम्ही कामाला लागू शकता. आता बघा, त्याच्याकडे बघायचं नाही त्या लवंगा जळल्यात का राहिल्यात का. दुसऱ्या दिवशी तेव्हा तुम्ही घरातली झाडझूड साफसफाई करणार तेव्हा तुम्ही ते कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं सकाळी. त्याचं काही हो, तुम्ही त्याच्याकडे नंतर लक्ष द्यायचं नाही. दुसरा असा उतारा आहे मुलांवरून की तुम्ही नारळ घ्यायचा आहे. हा जो उतारा आहे हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी घरावरून काढू शकता, गाडीवरून काढू शकता, मुलांवरून काढू शकता. पण एक गोष्ट कायम लक्षात घ्या की एकच नारळ सगळ्यांवरून उतरवायचा नसतो. गाडीसाठी, घरासाठी, मुलांसाठी तिघांचा उतारा असेल तर वेगवेगळाच नारळ हवा.
आता बघा, भाड्याचं घर असेल तर त्याच्यावरून तुम्हाला उतारा काढता येणार नाही. स्वतःचं घर असेल तरच घरावरून तुम्हाला उतारा काढू शकता तुम्ही. आता नारळाचा उतारा कसा, तर नारळाची थोडीशी साल काढून घ्यायची आणि त्यावर शेंदूराने, कोरडा शेंदूर, त्याने तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. त्रिशूळ काढायचा आहे, शेंडी पुढे पकडायची आहे. आपल्याकडे शेंडीचं तोंड आहे असं पुढे, आणि 7 वेळा आपल्या घरावरून घराची दृष्टी काढायची असेल तर 7 वेळा, मुलावरून मुलाची दृष्टी काढायची असेल, गाडीवरून 7 वेळा. पण लक्षात घ्या, प्रत्येक जर सगळ्या याच्यावरून काढत असाल तर प्रत्येकाचा नारळ हा वेगळा असावा, एकच नारळ सगळीकडे फिरवत बसायचा नाही. नारळ घेऊन सरळ तुम्ही अशा ठिकाणी जायचं जिथे कुणी जास्त ये जा नसते, अशा ठिकाणी तुम्ही तो नारळ टाकून द्यायचा. म्हणजे बघा, आपण आपल्या घरातली नकारात्मकता बाहेर घेऊन जात असतो. आता तुम्ही म्हणसाल की 7 वेळा जेव्हा तुम्ही उतरवणार तो नारळ तेव्हा काय म्हणायचं, तेव्हा तुम्ही तुमच्या गुरूंचं नामस्मरण करू शकता. मनामध्ये एकच भावना ठेवायची की जे काही वाईट असेल ते निघून जाऊ दे, इडापिडा निघून जाऊ दे आणि सगळं सुरळीत चालू देत, अशी मनामध्ये प्रार्थना करतच तुम्हाला तो 7 वेळा असा उतरवायचा आणि नेऊन ठेवायचा. तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणू शकता. 7व्यांदा सगळी इडापिडा जाऊ दे असं म्हणू शकता. आणि तुम्ही श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं देखील म्हणू शकता. पण जेव्हा 7वा फेरा असेल, श्री गुरुदेव दत्त माझ्या घरातली सगळी इडापिडा, नजर दोष, वाईट बाधा ही सगळी निघून जाऊ दे असं म्हणून ते नारळ तुम्ही नेऊन टाकायला. आता जेव्हा तुम्ही नेऊन टाकायला जाणार, हे उतारा काढण्याआधीच बाहेर पाणी ठेवून जायचं. जेव्हा तुम्ही नेऊन टाकायला जाणार तेव्हा रस्त्यात कुणाशी बोलायचं नाही, मागे वळून बघायचं नाही, नाहीतर गप्पा टप्पा करत बसाल, असं काही करायचं नाही. आणि अशाच ठिकाणी टाकायचा की जिथे कुणाचा पाय पडणार नाही. आपण आपल्या घरातली नकारात्मक बाहेर काढली ना तर दुसऱ्याच्या घरात ती जायला नको, मनात चांगलाच भाव ठेवायचा. हा झाला मुलांचा, घराचा आणि गाडीचा उतारा. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही पितृसेवा आवर्जून करू शकता. त्याचबरोबर तुम्ही पिंपळाच्या झाडाला देखील दूध पाणी या दिवशी सायंकाळच्या दिवशी दिवा लावू शकता. आणि आता लक्ष्मी प्राप्तीची सुद्धा मी तुम्हाला सेवा सांगितली. त्याचबरोबर दिव्यांची पूजा कशी करावी, कणकेच्या पिठाचे दिवे कसे बनवावे, मुलांना कसं ओवाळावं, का ओवाळावं, याचा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन. आणि बघा, एक सांगायचं राहिलं, जेव्हा मी तुम्हाला जी पितृसेवा सांगितली आहे की दिवसभर एका वाटीमध्ये कापूर आणि दिवसभर एका वाटीमध्ये तांदूळ आणि त्यावर 2 कापराच्या वड्या ठेवायच्या, जे तुम्हाला मी उंबरठ्यावर एका साईडला उजव्या हाताला ठेवायला सांगितलं, जे संध्याकाळी तुम्ही जाळणार आहात ते रात्री तुम्हाला रात्रभर सुद्धा तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तांदूळ पक्ष्यांना खायला घालायचे आहेत किंवा अशा झाडाखाली टाकायचे आहेत जिथे कुणाचा पाय पडणार नाही. हे तांदळाचं काय करायचं हे सांगायचं राहून गेलं होतं. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.